नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. दिवसभर घरी असणाऱ्या बऱ्याच महिला ह्या गाऊन यूज करतात. घरी असताना गाऊन घालणे हा अनेक महिलांचा कम्फर्टेबल ड्रेस कोड आहे, कारण गाऊन घातल्याने अनेक महिलांना त्यात काम करणे, वावरणे अधिक सोपे जाते. पण तेच तेच सिंपल ओल्ड फॅशनचे गाऊन घालणे आता बोरिंग झालेले आहे. सध्या मार्केटमध्ये मॉडर्न, वेस्टर्न, फॅन्सी गाऊनचे अनेक व्हरायटी झालेले आहेत. असे गाऊन तुम्ही घरी वापरा. एकतर आपण दिवसभर घरी असतो, त्यामुळे फारसा मेकअप करत नाही. जर तुम्ही दिवसभरासाठी असे फ्रेश आणि चांगल्या क्वालिटीच्या गाऊनमध्ये इन्व्हेस्ट केलात तर गाऊनमध्येही तितक्या स्टायलिश आणि स्मार्ट दिसाल. एकतर घरी असणाऱ्या मैत्रिणी ह्या सिंपल किंवा लो क्वालिटीचे गाऊन यूज करतात आणि घरी असल्यावर आपण जास्त मेकअप करत नाही, त्यामुळे गाऊनमध्ये त्या खूपच डल दिसतात. त्यामुळे डेली यूजसाठी तुम्ही असे modern frock style nightie use करू शकता. सध्या असे फ्रॉक स्टाईल गाऊन खूपच फॅशनमध्ये आहेत. हे फ्रॉक स्टाईल गाऊन घेरदार असल्यामुळे तुम्हाला कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक मिळेल. तसेच गाऊनच्या बॅक साईडला नॉट्स असल्यामुळे तुम्ही तुमच्या कम्फर्टनुसार ॲडजस्ट करू शकता. अनेकींना नेहमीच वेगवेगळ्या डिझाईनचे फॅन्सी मॉडर्न गाऊन ट्राय करायला आवडतात, तर त्यांच्यासाठी हा पॅटर्न बेस्ट आहे. जर तुम्हाला सुद्धा गाऊनमध्ये तितक्याच सुंदर आणि स्मार्ट दिसायचं असेल तर तुम्ही अशा गाऊनमध्ये नक्कीच इन्व्हेस्ट करा. सध्या गाऊनच्या वाढत्या मागणीमुळे गाऊनमध्ये खूप सुंदर सुंदर आणि आकर्षक डिझाईन्स मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ह्या गाऊनला खूप घेरा असल्यामुळे हे गाऊन खूपच मॉडर्न आणि क्लासी लुक देतात. तसेच हे gown double sleeves, tulip sleeves असे वेगवेगळे ट्रेंडी आणि स्टायलिश पॅटर्नमध्ये उपलब्ध आहेत. दिवसभरासाठी जर तुम्ही असे गाऊन वापरला तर गाऊनमध्ये खूपच मॉडर्न आणि हाय क्लास दिसाल. जर तुम्हाला सुद्धा ह्या ब्युटिफुल गाऊनचे डिझाईन्स आवडले असतील तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.